नमस्कार, मी पूजा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आपण पूजा रेसिपीमध्ये बनवणार आहोत पापडाची रेसिपी. त्यासाठी आपण हा घेतलेला आहे रामबंधू हिंगयुक्त पापड मसाला. असा आपण आणलेला आहे. उडदाची आणि मुगाची डाळ अशी छान अशी आणलेली आहे आपण दळून. अशा पद्धतीने आपण दोन्ही डाळी मिक्स करून दळून आणल्या होत्या आणि रामबंधू पापड मसाला आपण त्यामध्ये एक पुडी टाकलेली आहे आणि छान असा मिक्स करून घेतलेला आहे. असा आपण मिक्स करून घेतलेला आहे मसाला त्यामध्ये टाकून. आता छान असा आपण घेऊयात पापडाचा उंडा लावून घेऊयात. अशा पद्धतीने आपण घेऊत आता पापडचा उंडा लावून. छान असा उंडा लावून घेतल्यानंतर आपण छान उंड्याला आपला उंडा लावणं झाल्यानंतर आपण उंड्याला कुटून घेणार आहोत मस्त असं पाट्यावर. छान पाट्यावर आपण उंडा घेणार आहोत कुटून. असा आपण घट्टसरच पापडाचा उंडा लावायचा आणि पापडाचा उंडा घट्टसर लावून त्याला कुटून कुटून छान असा नरम करून घ्यायचा उंडा. असा छान आपला घट्टसर उंडा झालेला आहे तयार. अशा पद्धतीने बघा आपण घट्ट उंडा घेतलेला आहे लावून. आता आपण तूप टाकून छान असा उंडा घेऊयात कुटून. छान असं गावरानच तूप टाकायचं पापड करताना कधीही, म्हणून आपण तूप टाकून उंड्याला घेऊयात कुटून. चला तर मग आता उंडा कुटायला. असे आपण दोन उंड्याचे घेतलेले आहेत गोळे करून. आता आपण उंड्याला दोन स्टेपमध्ये घेऊयात छान असं कुटून. आपण पाट्याला लावलेला आहे अगोदर तूप आणि छान असं उंडा घेणार आहोत कुटून. अशा पद्धतीने छान आपण उंडा कुटून घेणार आहोत. असं अधूनमधून आपण उंड्याला घेणार आहोत तूप लावून आणि छान असं उंडा घेणार आहोत कुटून. छान असा आपला उंडा कुटल्यानंतर आपण छान लाट्या घेऊयात पाडून. असा छान आपला कुटून झालेला आहे तयार उंडा. अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे उंडा छान असा कुटून. आता करून घेऊयात त्याच्या छान लाट्या, गोल गोल छोट्या छोट्या लाट्या करूयात.
छान लाट्या करून घेऊयात. अशा आपण अशा घेऊयात आपण छान अशा गोल गोल लाट्या करून उंड्याच्या. अशा घेणार आहोत आपण गोल गोल लाट्या करून उंड्याच्या. आता सर्व उंड्याच्या अशा पद्धतीने आपण घेऊयात लाट्या करून. असं हाताला ला लावून घेऊयात तूप आणि छान अशी गोल घेऊयात लाटी पाडून आणि घेऊत आपण छान डब्यामध्ये टाकून लाट्या. अशा पद्धतीने सर्व लाट्या घेऊयात करून. अशा पद्धतीने आपल्या छान अशा लाट्या झालेल्या आहेत बघा तयार. अशा पद्धतीने लाट्या मस्त आपल्या गोल गोल झालेल्या आहेत तयार. आता लाटांना ठेवूयात अर्धा तास मुरत आणि नंतर बनवू छान असे त्यापासून पापड. अर्ध्या तासानंतर बनवूयात पापड. अशा आपण छान लाट्या घेतलेल्या होत्या छान डब्यामध्ये करून. आता छोट्या छोट्यामध्ये आपण घेऊयात लाट्या अशा लाटून. छोट्या छोट्या पापडाच्या घेऊयात लाट्या लाटून. असं आपण छोटे छोट्या घेणार आहोत आता लाट्या लाटून. अशा पद्धतीने आपण सर्व लाट्यांच्या छोट्या छोट्या लाट्या घेऊयात अशा पद्धतीने लाटून. अशा सर्व लाट्या आपण व्यवस्थित छोट्या छोट्या लाट्या घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने लाटून. आता ह्या लाट्या थोड्या पाच दहा मिनिटं सुकल्यानंतर आपण त्यापासून करूयात मोठा पापड तयार. आता अशा छोट्या छोट्या लाट्या आपण लाटून घेतलेल्या आहेत सर्व. आता आपण त्याच्यापासून करूयात मोठा पापड. एक लाटी घेऊयात दहा मिनिटं झाल्यानंतर आणि मग करूयात त्यापासून मोठा पापड तयार. आता आपण ह्या लाट्यांपासून करूयात मोठे मोठे पापड तयार. अशा पद्धतीने आपण सर्व पापड घेणार आहोत करून तयार. असं सर्व पापड तयार घे घेऊयात करून. असा छान आपला झालेला आहे बघा मोठा पापड तयार. छोट्या लाट्यांपासून आपण केलेला आहे असा मोठा पापड तयार. आता सर्व आपण पापड अशाच पद्धतीने घेऊयात लाटून. आपण पीठ नाही वापरलेलं आहे पापडाला, पीठ तर नाही वापरायचं आणि पापड तर करायचे. आपण अशा पद्धतीने केलेले आहे छान असे पापड. म्हणजे पीठ लावल्यावर पापड भुरकट दिसतात म्हणून आपण पीठ न वापरता केलेले आहेत पापड. असं झालेलं आहे बघा आपला मोठा पापड तयार. आता आपण असे छान असे सर्व पापड घेऊयात लाटून. असे मस्त आपले झालेले आहेत बघा सर्व पापड लाटून तयार. असे आपण लाटलेले आहेत सर्व पापड. असे छान वाळू घातलेले आहेत मस्त. अशा पद्धतीने सर्व पापड आपण घेतलेले आहेत लाटून. आता आपण जाऊयात छान असं पापडांना वाळू घालायला गच्चीवर. चला तर मग घालूयात पापड वाळू गच्चीवर.
आता आपण घेऊयात पापड गच्चीवर छान असे वाळू घालून. अशा पद्धतीने आपण वाळून घालून घेऊयात पापड असे छान असे आपले पापड गच्चीवर छान असे वाळत आहे. असे दहा मिनटं झाल्यानंतर आपण गच्चीवरून पापड नेऊत मस्त खाली काढून असे वाळले वाळत आहे बघा आपले पापड. असे छान आपले दहा मिनिटानंतर वाळलेले आहेत बघा पापड, असे मस्त वाळलेले आहेत आपले पापड. आता आपण पापडांना घेऊया छान असं तळून. आपण आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल गरम झाल्यानंतर घेऊयात आपण पापड छान असे तळून. छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण छान पापड घेऊयात तळून. असा बघा आपला छान असा पापड असा तळलेला आहे बघा, किती मस्त झालेले आहेत आपले पापड, एकदम बेस्ट झालेले आहेत. असे मस्त आपले पापड घेतलेले आहेत आपण, सर्व असे छान घेतलेले आहेत तळून. अशा पद्धतीने पापड पापडची रेसिपी नक्की करून बघा. बघा किती मस्त किती छान असे झालेले आहेत आपले पापड तयार. अशा पद्धतीने पापड नक्की करून बघा. या पद्धतीची रेसिपी ट्राय नक्की करा पापड करण्यासाठी. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या पापडाची रेसिपी कशी वाटली सगळ्यांना. या पद्धतीने पापड नक्की करून बघा. बाय.